नमस्कार, मी वास्तुतज्ञ pandit ramesh palange. वास्तुशास्त्राप्रमाणे मंदिर ईशान्येला असावे हे आपल्या सर्वांनाच माहीत आहे, परंतु ईशान्येचे मंदिर कसे असावे ते आपण पाहणार आहोत. ईशान्येचे मंदिर अगदी ईशान्येच्या कॉर्नरला असू नये, कारण असं ईशान्येच्या कॉर्नरला असेल तर ईशान्येचा ॲक्सेस बंद होतो आणि त्या ॲक्सेसमधून निघणारी पॉझिटिव्ह एनर्जी, सकारात्मक एनर्जी, वैश्विक एनर्जी आहे ती ईशान्येच्या कॉर्नरला आलेल्या मंदिरामुळे ब्लॉक होते. ते होऊ नये म्हणून ईशान्येच्या मंदिराच्या चारी बाजूनी कमीत कमी 6-6 इंच तर जागा सोडणे आवश्यक आहे. ही 6-6 इंच जागा सोडल्यामुळे ईशान्येच्या ॲक्सिस ओपन राहतो व त्यामधून मिळणारी सकारात्मक एनर्जी, पॉझिटिव्ह एनर्जी आणि वैश्विक एनर्जी आपल्या संपूर्ण वास्तूमध्ये योग्य पद्धतीने संक्रमित होऊन आपल्या पूर्ण वास्तूमध्ये व वास्तूमध्ये राहणाऱ्या सर्व सदस्यांना त्याच्यामधून सकारात्मक एनर्जीचा फायदा होऊन अतिशय चांगल्या प्रकारचे फायदे मिळू शकतात. अशा प्रकारचे विविध वास्तुविषयक व्हिडिओ पाहण्यासाठी तुम्ही आमचे चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा व नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनला क्लिक करा. धन्यवाद.